अलग है पहचान हमारी अलग हमारी शान धन्वंतरी हमारी है हम सबको है गुमान।
धन्वंतरीने अशा लाखो लोकांचं आयुष्य समृद्ध केलं आहे. कारण आमचा विश्वास आहे माणसांना जोडण्याच्या जपण्याच्या आणि जिंकण्याच्या व्यवसायावर.
नमस्कार मी अमोल गांजरे धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर्स हिंगोली. आज आपण मेथा या गावात आलेलो आहे तालुका जिल्हा हिंगोली. तर आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत मल्लिकार्जुन आप्पा होटकर. तर आपण त्यांच्या या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेला आहे आणि आपण त्यांच्याकडून आर पी एस वापरल्यानंतर त्यांना काय म- समाधान मिळालं हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे. तर आप्पा आपल्या त्याविषयी माहिती देतील आपण त्यांना विचारू. नमस्कार तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. मल्लिकार्जुन पुंजाप्पा कोटकर राहणार मेथा तालुका औंढा जिल्हा हिंगोली.
हं. तालुका जिल्हा हिंगोली. बरं हे हरभऱ्याचं जे प्लॉट आहे किती एकराचा प्लॉट आहे हा?
हे दोन एकराचा फुलात आहे.
याच्यामध्ये जे हरभरा पेरणी झाली ही कोणत्या व्हेरायटीचा हरभरा आहे?
हो. हे पिके हुटू हिटू हां.
पी व्ही टू डॉलर आहे समजा.
हो डॉलर हो.
आहे की नाही? तर अं, याच्या पेरणीला आतापर्यंत किती दिवस पूर्ण झाले पेरणी करून?
तीन महिने होऊन गेले.
तीन महिने पूर्ण झाले.
हो.
आता तुम्ही हे धन्वंतरीचं आर पी एसची माहिती कोणाकडून मिळाली होती तुम्हाला?
उद्धव सावळेकडून दिली ना. हां.
उद्धव सावळे सर. हे आपले उद्धव सावळे सर आहेत. हे आकडदाब्याचे आहेत. सावळे स- साबळे सरांनी पहिले आपले धन्वंतरी प्रोडक्ट वापरले त्यांचे रिझल्ट घेतले त्यानंतर त्यांना माहिती दिली आणि सरांनी आपणना माहिती दिली. तेथून असं हे आपलं चक्र सु- एकमेकांपर्यंत पोचलं. अं, तर आप्पा तुम्ही आर पी एस वापरण्याच्या पहिले कोणकोणते किती फवारण्या घेतल्या होत्या आणि तुम्हाला काय काय प्रॉब्लेम येत होते हरभऱ्यामध्ये?
आधी दो दोन तीन फवारण्या केल्या तर ही वाढ फुटवे होत नव्हती तेवढे.
हम्म, हम्म.
आर पी एस वापरल्याच्या नंतर फुटवा वाढला फुल वाढला आणि मालधारणा पण चांगली झाली.
हम्म. बरं आर पी एस वापरण्याच्या अगोदर याच्यात मरचं प्रमाण वगैरे काही होतं का?
अं, थोडं होतं पण कमी झालं आता.
बरं बरं.
हं.
त्यानंतर अं, तुम्ही आर पी एसची पहिली फवारणी घेतली तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय फरक जाणवला?
आपल्याला फुल जास्त वाढलं फुटवे वाढले आणि वाढ पण चांगली होती.
हम्म.
आणि मालामध्ये बी दुसरी फवारणी घेतल्याच्या नंतर तर माल तर भरपूरच दिसायला.
हो आता माल आपण दाखवू शेतकऱ्यांना काय आता त्याच्यानंतर अं, हे आपण एक झाड उपटून दाखवू शेतकरी मित्रांना म्हणजे कसं आपल्याला जे दाखवता येईल त्याची फुटव्याची संख्या तुम्हीच दाखवा.
हां. हो.
या तुम्ही समोर या सर. हे फाटी फुटव्याची संख्या किती केलेली हे पण बघू शकतो आपण. हे बघा. हे पांढऱ्या मुळाचा विकास पण बघा भरपूर प्रमाणात झालेला आहे.
हं.
आणखीन पण मुळं वाढणं चालू आहे. है की नाही?
हं.
ज्याच्या पांढऱ्या मुळाचा विकास होते त्या झाडाची वाढ सतत चालूच राहते.
हं.
है की नाही?
हं. हं.
त्याच्यानंतर हे एकदम असं काही स्पेशली शोधून घेतलेलं नाही झाड हे. हे बघा घाट्याची संख्या घाट्याची साईज.
हे असं दाखवा
तुम्ही झाडाला दाखवा चौकाच का पण
नाही नाही उपटायची गरज नाही.
हे बघा. आता एक छोट्यात छोटं झाड आहे.
हो
सरासरी आता याला किती नाही म्हणलं तर शंभर प्लस घाटे शंभर दीडशे दोनशे पर्यंत घाटे आहे की नाही?
हो ना हो ना हं.
आणि हे बघा आता घा- घाटा भरायला सुरुवात झालेली आहे.
सुरुवात.
बाकी आरपीएस वापरून तुम्ही समाधानी आहे समजा.
हो हो
बरं इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला राहील? हे वापरायला पाहिजे का?
नाही आपण सांगू ना वा हे वापरा म्हणून
हम्म. बरं असा काही विषय असते का ऑर्गेनिक औषधाचे रिझल्ट दिसत नाही तुम्हाला?
नाही नाही रिझल्ट नंबर एक आहे.
आरपीएस चे RPS चे रिझल्ट किती दिवसामध्ये दिसले?
चार दिवसामध्ये रिझल्ट दिसला याचा हो चार दिवसात हो.
चार दिवसामध्ये रिझल्ट दिसले. बरं बाकी ऑर्गेनिक औषधाचा खर्चाविषयीचं जे भ्रम आहे शेतकऱ्यांचा की बा याचा खर्च भरपूर असते याच्याविषयी काय म्हणणं आहे तुम्हाला?
हो हो. हो.
किती खर्च आला एकरी फवारणी करता
नाही ते जर औषध जर मारले तर ते लवकरच मारावं लागतात हे जर मारलं तर पंधरा वीस दिवस काम करते
हम्म. औषधं बी पंधरा वीस दिवस काम करते आणि याचा खर्च खर्च सामान्य माणसाला पुरण्यासारखा आहे.
हो हो. खर्च तर कमीच आहे की हो. हो सा- हो पुरण्यासारखा आहे हो.
बरं आता तुमचा खर्च तर समजा हे जर सुरुवातीपासून वापरला गेला असता तुमचा खर्चही कमी झाला असता.
कमी झाला असता
पण अपेक्षित उत्पादन तुम्हाला शंभर टक्के याच्यामधून होईल अशी अपेक्षा आहे.
हो हो ना हो उ- उत्पन्न तर होणार नाही
माल पाहून आहे की नाही? बरं आपण याच्यानंतर किती उत्पादन झालं वगैरे त्याच्यानंतर जर काही दाखवता आलं तर दाखवण्याचा प्रयत्न करू.
ते मग करू.
बाकी धन्यवाद.